शिर्डी शहरातील ओम साई नगर गणपती बाप्पांच्या आरतीनंतर वातावरण रंगात आलं आणि अचानक पंचावन्न वर्षीय जाखडी गुरु स्टेजवर उतरले. रडू नको बाळा या गाण्यावर गुरूंचा असा भन्नाट डान्स सुरू झाला की तरुणाईने डोक्याला हात लावला. गुरूंची थिरकण्याची स्टाईल पाहून ओम साईनगर मित्रमंडळाच्या गणपतीसमोर उपस्थित भक्तांमध्ये हास्य पिकला.
खायला देते पाणी घेऊन येते.
आता गुरूंच्या या नृत्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून लोक म्हणतायत, पंचावन्न वर्षात इतकी एनर्जी आम्हाला दिसलीच नाही. प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस न्यूज मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.